Star प्रवाहावरील Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच 24 ऑक्टोबरच्या भागात आनंद निवास कसं वाचवायचं हा विचार नंदिनी करत असते. तेव्हा आपण आईबाबांकडून थोडेसे पैसे मागूया, माझ्याकडेही थोडे पैसे आहेत असं काव्या म्हणते. तेव्हा आपलं आता लग्न झालंय, आईबाबांकडून एवढी रक्कम मागणं बरं वाटणार नाही असं नंदिनी म्हणते. दुसरीकडे जीवा त्याच्या सरांना कॅफेमध्ये भेटायला जातो आणि घडलेला सगळा प्रकार सांगतो. शिवाय भास्करकडून आनंद निवासचं कॉन्ट्रॅक्ट कसं काढून घ्यायचं याचा प्लॅन सांगत असतो. तर मानिनीची मैत्रीण सुनीता जीवाचा फोटो काढून मानिनीला पाठवते. काव्या ज्या मुलासोबत कॅफेमध्ये यायची तो जीवा मानिनीचा मुलगा आहे हे तिला माहीत नसतं, म्हणून ती तिचा बॉयफ्रेंड समजून तो फोटो मानिनीला पाठवते. पण विक्रम तिला गजरा घेऊन येतो आणि तिचं मेसेजकडे दुर्लक्ष होतं. तेव्हा विक्रम तिचं हसणं परत आल्याने तिचं कौतुक करत असतो. ती असं का वागत होती याचं कारण तिला विचारतो. तेव्हा मानिनी काव्याच्या अफेअरबद्दल तिला समजल्याचं त्याला सांगते. ते ऐकल्यावर विक्रमचा संताप होतो. काव्याच्या बाजूने तो मानिनीशी भांडत असतो. आता कोणीही काहीही सांगेल त्यावर तू विश्वास ठेवायचा नाही असं तो म्हणतो. काव्या अनिशाला फोन करून घडला प्रकार सांगते. दुसरीकडे सुनीता रेस्टॉरंटमधल्या हेल्परकडे CCTV footage मागते, जेणेकरून त्यात काव्या आणि जीवाचं फुटेज सापडेल. पण तिने ते सगळं डिलीट केलेलं असतं. ते रिस्टोर होऊ शकतं असं ती हेल्पर सांगते. मालिकेच्या आगामी भागात काव्या पार्थला तिच्या भूतकाळाबद्दल सांगायला जाते. जीवाबद्दल काव्या पार्थला सगळं सांगणार का हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका Lagnanantar Hoilach Prem फक्त स्टार प्रवाहावर. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.